प्रथम तर गुरुपौर्णिमेच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. तर दादा, स्पेशली तुला. सर निखिल दादा, तर आज गुरुपौर्णिमा आहे, तर कसं वाटतंय तुला आज?
तुम्हाला पण गुरुपौर्णिमेच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. सगळ्यांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. आज खूप आपला जसं आधी आपण प्रॅक्टिस गुरुपौर्णिमेला चालू करायचो, पण आता थोडं लवकर करायला लागलोय. खूप चांगला दिवस आहे, सगळ्या गुरूंकडे पाया पडून वगैरे आलोय आपण आज ग्राउंडवरती.
तर गुरुपौर्णिमा हा दिवस एक दहीहंडी म्हणजे जे दहीहंडी सेलिब्रेशन करतात, जे खेळाडू आहेत त्यांच्यासाठी खूप स्पेशल डे असतो आजचा.
येस.
तर खूप छान वाटतं आणि त्यानिमित्ताने आज मी भेट घेतली आहे तुझी. तर तुझा अनुभव आतापर्यंत आणि पुढे एक नवीन जर्नी जी सुरू करणार आहे आपण, तर नवीन स्वप्नपूर्ती काय आहे या वर्षीची?
जसंच आम्ही गेल्या वर्षी जे केलेलं त्याच्यापेक्षा आम्ही चांगलं काहीतरी करायला बघू. प्रॅक्टिस त्यात आमच्या अनुषंगाने चालू आहे की गेल्या वर्षी जे आपलं काही राहिलेली स्वप्न आहेत किंवा काही आपलं चुक्या झालेल्या आहेत त्या आपण सुधारून आपण प्रॅक्टिस चालू आहे त्याच्यावरती आपल्याला.
ओके, आणि यावर्षी असं नवीन ड्रीम काय केलंय? जसं की आता प्रत्येक संघ काही ना काहीतरी दरवर्षी नवीन करण्याचा प्रयत्न करत असतो.
ड्रीम आहे ते आपल्या प्रॅक्टिसमधूनच आपण ठरवू की नक्की करायचं आहे का आपल्याला यावर्षी.
ओके, ठीक आहे. आणि यावर्षी मला असं वाटतं की प्रो गोविंदासाठी प्रॅक्टिस तर चांगली चालूच आहे आपली, तर ड्रीम तेच असावं कदाचित.
येस, नक्कीच आपण ट्राय करू. गेल्या वर्षी थर्ड होतो तर आपण नक्कीच आपल्या प्रॅक्टिसद्वारे ट्राय करू की आपण चांगला नंबर काढायला.
आज गुरुपौर्णिमा आहे, तर सगळ्या गोविंदा पथकांना काय मेसेज देऊ शकतो तू?
आज गुरुपौर्णिमा आहे तर सगळ्यांना गोविंदा पथकांना हाच मेसेज असेल की जसा तुमचा कोच ग्राउंडवरती उपस्थित असतात त्यांना जास्तीत जास्त टाइम दिला पाहिजे, ही त्यांच्यासाठी मोठी गुरुदक्षिणा असेल.
ओके, म्हणजे सगळ्यांनी टायमिंगवर यावं आणि नियमांचं पालन करावं.
येस. आणि जसं तुमच्या कोचला पाहिजे तशी प्रॅक्टिस झाली पाहिजे, हेच याच्यापेक्षा कोचला अजून काय अपेक्षित असेल एखाद्या प्लेअरकडून.
ओके, म्हणजे सगळ्यांनी सपोर्ट केला पाहिजे.
येस.
आणि एक विचारतो की आपली जी जर्नी आहे, म्हणजे आधीपासून आपण जो चाळीस गोविंदा सुरू केला आहे, एक 5 थर, 6 थर, 7 थर, नंतर 8 थर, गेल्या वर्षी आपण 8 थर लावले ते पण प्रॉपर आणि खूप ठिकाणी लावले, तर त्याबद्दल काय एक सांगू शकतो?
आपलं ॲक्च्युली स्थापना झाली 2011 साली, 5 थर 6 थर, नंतर कंटिन्युअस आपण 5 वर्ष 7 थर लावले, 2 एकाने 7 थर. नंतर 2019ला आपण जेव्हा रेडबुल जोडकेतोड जिंकलो त्यावर्षी थोडा क्राऊड वाढायला लागला आणि त्याच वर्षी आपण 8 थर लावले 2019ला. नंतर कोरोनाचा काळ होता, 2 वर्ष प्रॅक्टिस झाली नाही आणि 2022ला आम्ही परत 8 थर लावले. गेल्या प्रो गोविंदाला 5th झालेलो तेव्हा ग्राउंडवरती जेव्हा झालेला, आणि नंतर गेल्या वर्षी जो प्रो गोविंद झाला त्याच्यामध्ये 3rd रँकवरती होतो. तर त्या ह्याच्याने असा अजून क्राऊड येत गेला आणि मग थोडा मुलांना पण कॉन्फिडन्स वाढत गेला. आणि गेल्या वर्षी मग 5 ठिकाणी 6 ठिकाणी आम्ही 8 थर लावून उतरवले, जागेवरती 8 थर लावून उतरवले आणि आता हा असा प्रवास चालूच आहे पुढे.
ओके, आणि एक म्हणजे तुझ्या टीमकडून तुला काय अनुभव आहे? म्हणजे आर्यनची जी सगळी मुलं आहेत आपली, मुलं म्हणजे आपली फॅमिलीच आहे, तर त्यांच्याकडून तुला काय अपेक्षा आहे?
अपेक्षा आहे की जसं मी त्यांना सांगतो, त्यांना गाईड करतो की ह्या ह्या गोष्टी आपल्या टार्गेटनुसार चालून दे, आणि त्या टार्गेटमध्ये झालेला खूप चांगला असतात, because आपल्याला पुढे पण काही ना काहीतरी अचीव करायचं असतं. सो माझी त्यांच्याकडून हीच अपेक्षा आहे की जसं मी सांगेन त्यांना, जसं प्रॅक्टिस चालेल त्याप्रमाणे त्यांनी स्वतःला टाईम द्यावा, ग्राउंडला टाईम द्यावा.
ओके, ठीक आहे, thank you दादा.
तर आता प्रथम तर तुला गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून.
Thank you.
आणि यावर्षी म्हणजे असं काय ठरवलंय की नवीन स्वप्नपूर्ती काय आहे?
नवीन स्वप्नपूर्ती असं काय नाही, जशी प्रॅक्टिस होईल ना त्याप्रमाणे स्तर वाढवायचं किंवा जे आहे तसंच करायचं, ते पूर्णपणे प्रॅक्टिसवर डिपेंड राहील.
ओके, म्हणजे आहे त्या समाधानी आहोत कारण.
आता तरी हो, आता तरी सध्या पूर्ण फोकस हा प्रो गोविंदावर चालू आहे.
ओके
त्याच्या जशा प्रॅक्टिस होतील काय होईल, कारण की प्रो गोविंदाचं रजिस्ट्रेशन झालंय आणि आपण त्याच्यामध्ये 32 टीममध्ये आपलं नाव आहे, तर आता सध्या तरी त्याच्यावरच फोकस आहे.
ओके ओके. आणि पहिल्या व्हिडिओत बघितलं आपण की आता प्रो गोविंदाची प्रॅक्टिस सुरू आहे चांगल्या प्रकारे. तर इथे स्वप्नपूर्ती पूर्ण होऊ दे. प्रो गोविंदाचं सगळ्यांचं स्वप्न आहे ते पूर्ण झालं पाहिजे, तर नक्कीच होईल.
Thank you, thank you,
तर सगळ्यांची मेहनत आणि चिकाटी सगळं दिसतंच आहे, तर नक्की होईल.
thank you.
तर बाकी पथकाबद्दल काय बोलतो, म्हणजे प्रशिक्षक म्हणून आणि
शिक्षक म्हणजे निखिल नांदगावकर, तो स्वतः खूप त्याच्यासाठी मेहनत घेतो आहे. तो थोडा यंग आहे, त्याच्यामुळे या यूथला कंट्रोल करणं किंवा त्यांना शिकवणं हे त्याच्या म्हणजे बोलतात ना, त्याला हे प्रॉपर माहिती आहे. सो त्याच्यामुळे आम्हाला थोडंसं इझी पडतं. बस बाकी त्याच्याकडनं तयारी कशी करून घ्यायची किंवा काय त्याला वेगळं काही सांगायची गरज नाही आहे आणि त्याच्या पद्धतीने तो बरोबर चाललाय.
ओके
अमर प्रकाश बुरके. मी आज आर्यन्स गोविंदा पथकमध्ये 8-10 वर्षे आहे.
ओके.
त्या पथकामध्ये फक्त मी एकच असा मोठा माणूस आहे, म्हणजे मी 7-8 वर्ष या थरामध्ये मी शिर्डीला असतो.
हां, तुमचे आम्ही व्हिडिओ बघितले, सगळं काय बघितलं आणि तुम्ही खूप आधीपासून आहात पथकाबरोबर.
धन्यवाद.
तर एक
हो, मला कशी पहिल्यापासून ही आवड आहे सर्व गोष्टीची आवड, आणि काही गोष्टी या मुलांना माझं सपोर्ट करणं जरुरीच आहे.
नाही नाही आवड पाहिजे आणि कोण ना कोणतरी असं पथकामध्ये पाहिजे.
म्हणजे कसं, समजा शिर्डीला नसेल तरी आजूबाजूला लक्ष देणं आहे. आणि आमच्या पथकामध्ये असं एक आहे इथे, म्हणजे शिस्तबद्दल आहे ना, दारू बिरू कसं चालत नाही.
बरोबर आहे,
ह्या सर्व पथकामध्ये असं पाहिजे. दुसऱ्या पण गोविंद पथक असेल त्यांना पण मला एक सांगणं आहे, तुमच्या पण गोविंद पथकामध्ये कोण असं असेल तर त्याला तुम्ही बाहेर काढा, टी शर्ट काढून बाहेर काढा. अशा लोकांना उभा करू नका. एका किड्यामुळे सर्व किडे होऊ शकतात.
बरोबर.
त्यासाठी आपण गोविंदा कसं दहीहंडी म्हणून खेळतो, त्यामुळे कोणाला दुखापत व्हायला नाही पाहिजे या गोष्टीची. सर्वांना कसं सपोर्ट असेल तेवढं चांगलं. आणि आमचा निखिल नांदगावकर कोच आहे, त्यामुळे आम्हाला काय आनंद आहे. त्याच्यामुळे आज सर्व आम्ही आहेत. आता एवढं म्हणजे घेतो, मेहनत घेतो, तेवढी मेहनत सर्व पोरं पण घेत आहेत. हे तेवढं आम्हाला सपोर्ट पाहिजे सर्वांना. तसं तुमचा पण लोकांचा सर्वांचा सपोर्ट पाहिजे.
ठीक आहे, ठीक आहे. आणि बाकी तसं पुढल्या वर्षी, गेल्या वर्षी जसं बघितलं की चांगल्या प्रकारे थर लावून उतरवले.
गेल्या वर्षी म्हणजे थोडी जरा चूक झाली, मग ती चूक यावर्षी आम्ही ती भरून काढणार आहे नक्की.
नाही नाही, नक्की नक्की यावेळी प्रॅक्टिस पण जोरदार चालू आहे.
आणि माझ्या यावर्षी म्हणजे आज 32 गोविंद पथकामध्ये आमचं नाव आहे, अजून नाव वरती येईल आमचं.
येस येस काका,
आणि तुमच्यासारखे अशी अजून असतील त्यामुळे अजून आम्ही पुढे जाऊ शकतो.
ठीक आहे, धन्यवाद काका. ठीक.